नमस्कार, मी स्वप्नाली. स्वप्नाली रेसिपीमध्ये आज आपण करणार आहोत कुरकुरीत बटाटा भजी कशी करायची ते बघणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. बघा खूप छान झालेले आहेत बटाटा भजी, तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. बघा बटाटे भजी किती फुगलेली आहेत टम्म अशी. पीठ जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचे नाही, त्याच्यामुळे आपलं पीठ चांगलं मध्यम केलं की बटाटे भजी चांगली फुगतात आणि खूप तेलकट अशी होत नाहीत. पीठ जर पातळ केलं तर आपली बटाट्याची भजी अशी तेलकट होतात. आणि बघा आतमध्ये सुद्धा किती जाळी आलेली आहे आपल्या बटाट्याला. बघा खूप छान झालेले आहेत. हा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. बटाटा भजी करण्यासाठी मी इथे घेतलेलं साहित्य बघा, 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून असे काप करून घेतलेले आहेत. चिप्सला कसे पाडतो तसं असे मध्यम आकाराचे मी स्लाइस पाडून घेतलेले आहेत. बघा थोडासा ओवा घेतलेला आहे, चवीपुरतं मीठ, थोडासा नकळत पाव चमचा सोडा घेतलेला आहे, एकदम छोटा चमचा, कोथिंबीर आणि एक वाटी बेसन घेतलेलं आहे. मग आता आपण पीठ करून घेऊया, भज्यासाठी लागणारं पीठ करून घेऊया. पीठ मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे, त्यामध्ये टाकूया चवीनुसार मीठ, ओवा थोडासा आपण हातावर असा क्रश करून टाकायचा आहे बघा की वास छान येतो, कोथिंबीर, याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपण हे याचं पीठ करून घेऊया. हे सगळं मिक्स करून घेतलं मी. याचं पीठ जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त घट्टही करायचं नाही. बघा याचं पीठ जास्त पण पातळ केलं ना तर भजी खूप तेलकट होतात. थोडं थोडं पाणी घालून आपण हे पीठ करून घेऊया. गाठी नाही झाल्या पाहिजे आपण ह्याच्यामध्ये. बघा मी असं पीठ करून घेतलेलं आहे, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. जास्त पण पीठ पातळ करायचं नाही, जास्त पीठ पातळ झालं तर भजी खूप तेलकट होतात. आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ थोडासा सोडा, चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपण तेल गरम करायला ठेवूया, तोपर्यंत आपलं 5 मिनिट पीठ पण भिजतंय. बघा तेल पण आपलं चांगलं गरम झालं आहे. आता आपण भजी सोडून घेऊया. बघा असं बुडवल्यानंतर सोडायचं पटकन, सोडून घ्यायची एका वेळेला 4-5. गॅस आपला मध्यमच ठेवायचा आहे, मध्यम तो बारीकच गॅस ठेवायचा. बघा आपली भजी टम्म फुगलेली आहेत अशी.
बघा आपली किती छान मस्त भजी फुगलेली आहेत, किती छान तळलेले आहेत, मस्त कुरकुरीत झालेले आहेत. आता आपण काढून घेऊया एका प्लेट. मध्यम गॅस ठेवायचा आणि अशी भजी टाकून घ्यायची बघा, आपण सोडून घ्यायची. जास्त पण एकदम मोठा गॅस ठेवायचा नाही, भजी पटकन लाल होतात. आता आपली भजी 1-2 मिनिटांनी लगेच पलटी मारून घ्यायची सर्व. भजी पलटी मारून घेतल्यानंतर आपला गॅस कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर आपण ही खरपूस आपली कुरकुरीत अशी भजी आपण तळून घ्यायची आहेत. भजी आता आपण तळलेली एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघा किती मस्त भजी झालेली आहेत आपली. आपली सर्व भजी करून झालेली आहेत. बघा किती टम्म फुगलेली आहेत आपली भजी छान.